तर मंडळी, आज बघा पंधरा ऑगस्ट आणि तयारी बघा किती जोरदार चालू आहे. तात्या, तयारी चालू कसली आहे तुमची? दहीहंडीची तयारी चालू आहे. तर आज पंधरा ऑगस्टला सुट्टी झाली आहे आमच्या पण कामावरती आणि आलो होतो इकडे फिरत फिरत आमच्या वाडीत आणि इकडे बघितलं तर पोरांची तयारी एकदम जोरात चालू आहे. एकदम मट किती दहा थराची की सात थराची? चार थरांची दहीहंडी आहे. तर बघूया दहीहंडीच्या दिवशी जर करायला भेटली व्हिडिओ तर व्हिडिओ तुम्हाला भेटेलच बघायला, कारण का आपले कोकणी आकाश आणि असतीलच यूट्यूबर इथे, त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळेल तुम्हाला, लिंक मी शेअर करेन. तर तयारी जोरदार चालू आहे, तर तुम्ही पण इन्व्हॉल्व व्हा यांच्या दहीहंडीमध्ये. हे बघा पाऊस पण भरपूर आहे आणि पावसातून हे आलेत आता इथं तयारी करायला. तर नक्कीच यांची दहीहंडी चांगली होईल. नक्कीच चांगले कमेंट शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.